से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिल जाते हैं जिंदगी में, कुछ खास लोग मिल जाते हैं जिंदगी में, जिनसे कभी ना बिछड़ेगा रिश्ता बन जाता है. तर नक्कीच जे आपली माणसं असतात ते हमेशा आपल्या सोबत असतात, जे काही आपल्या अडीअडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. तर नक्कीच आपण त्याच उद्देशाने या ठिकाणी आपलं जे काही कॉलेज आहे या ठिकाणी आपण शिक्षक पालक सह विचार सभा जी 2025-26 या वर्षातील विचार सभा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर नक्कीच आता थोडक्यात सहविचार सभा काय असते किंवा शिक्षक पालक सहविचार सभा काय असते की या सभेमध्ये जे काही शिक्षक असतील किंवा पालक असतील, आपण जे काही मुलांचे प्रश्न असतील किंवा जे काही कॉलेजचे प्रश्न असतील किंवा आपण आपल्या कॉलेजसाठी अजून काय चांगलं करू शकतो, ज्या काही सगळ्या समस्या असतील त्या समस्येवरती आपण त्याचं निराकरण कसं करू शकतो किंवा जे काही समस्या असतील त्या समस्या आपण उपाय काय शोधू शकतो. तर या सगळ्याच प्रकारचे काही विचार विनिमय असतात आपण या सभेमध्ये करतोय. तर नक्कीच मी आपल्या कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय पराड सर आपणास विनंती करतोय की आपण जे आपले थोडक्यात मार्गदर्शन आहे किंवा जे काही मनोगत आहे आपण या ठिकाणी सुरुवात करावं.